वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष रमेशजी गवळी यांच्या मातोश्री यांच्या जलदान विधी निमित्ताने अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. हजेरी लावल्यानंतर जलदान विधीमध्ये अनेक मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. प्रत्येक वाक्यानी आपल्या भाषणातून आईविषयी प्रेम मांडण्यात आले, तसेच आईबद्दलची माहिती देखील देण्यात आली. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सचिव नितीन नाना गरुड तसेच अनेक मोठमोठे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस सामाजिक कार्यकर्ते विनोदभाऊ भोसले यांनी आपले विचार मांडले. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष रमेश गवळी यांच्या मातोश्री यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले, राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जो समाज हजारो वर्ष गुलामगिरीच्या वेड्यात जखडला गेला, अशा समाजाला साखळदंडातून मुक्त करण्याचं काम ज्या क्रांती सूर्यांनी केलं, ते क्रांती सूर्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वात प्रथम मी विनोद भोसले त्रिवार वंदन करतो. आज आपण बघितलं, प्रत्येक वक्ता या ठिकाणी येत आहे, प्रत्येक वक्ता आपले विचार या ठिकाणी मांडत आहे आणि विचार मांडत असताना आज आपल्यातून एक आई निघून गेली आहे आणि आईचं महत्व मांडण्याचा मी एक छोटासा प्रयत्न, एक छोटा भाऊ समजून माझ्याकडून चूक जरी झाली तर ती चूक आपण आपल्या पदरात घ्यावी अशी मी या ठिकाणी हे करतो. आज रमेश काकांचं कार्य आपण बघतो, पण ही घडण कशी निर्माण झाली? एखादा मडकं जर तयार करायचं असेल तर तो कुंभार त्या मडक्याला आकार देण्याचं काम करतो आणि समाजामध्ये जर एखादा व्यक्ती जर घडत असेल त्याला घडवण्याचं काम देखील आई करत असते आणि या आईच्या माध्यमातून आज रमेश काका घडलेत आणि या रमेश काकांच्या माध्यमातूनच या नाशिक जिल्ह्यामध्ये एक तरुणांमध्ये असेल, निफाड तालुक्यामध्ये असेल, वेगळ्या प्रकारची उमेद निर्माण झाली आणि या उमेदीला किरण देण्याचं काम या आईनं दिलेलं आहे. आणि आईचं महत्व सांगायचं ठरलं तर शब्दांमध्ये देखील कमी पडेल. अरे ज्या ज्या व्यक्तीला आई नाहीये, ज्या व्यक्तीला आई नाहीये त्या व्यक्तीला जाऊन विचारा आईची किमया काय आहे. जगातले सगळे गुन्हे एखाद्या वेळेस एखादा मुलगा जर चुकत असेल तर कोणी कोणाला माफ करू शकत नाही. जगातलं एकमेव ममता ही अशी आहे, आपला मुलगा कितीही चुकला, कितीही काही झालं तर आई त्याला जवळ घेते आणि त्याला फक्त एकच म्हणते, जाऊ दे पुढच्या वेळेस तरी ही चूक करू नको. हे फक्त कार्य जर कोण करत असेल तर जगातली एकमेव व्यक्ती म्हणजे ती फक्त आई आहे. आणि या आईच्या माध्यमातूनच आज काकांनी पण अनेकांनी उदाहरण सांगितलं की दुधाच्या व्यवसायापासूनच एका घडीपासून दुसरी घडी, दुसरी घडीपासून तिसरी घडी आणि आजच्या घडीला रमेश काकांनी एक स्वतःचा ओझासारख्या ठिकाणी स्वतःचा बंगला त्यांनी निर्माण केला आणि त्या ठिकाणी ते वास्तव करत आहे. ही देखील पुण्याई कोणाची आहे? जगातलं सगळ्यात मोठं काम जर आज म्हणतात ना, जगाला याला हे पाहिजे, त्याला ते पाहिजे, जगातलं सगळ्यात मोठं सुख जर काय असेल तर आपले आई आणि वडील. हे दोनच गोष्टी जर आपल्याकडे असेल तर मला तरी वाटलं जगातली कुठलीच गोष्ट नको, कारण की आई आणि वडिलांचा ज्याला सांभाळ करता आला तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तोच राहील की ज्याला आपले आई वडील. आज आपण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आपल्याला अनुभव होतो की आम्हाला वृद्धाश्रमात जावं लागतं. वृद्धाश्रमाची आम्ही घटना बघतो तर वृद्धाश्रमामध्ये कोण जातं? तर शिकलेले सवरलेले, ज्याचे मुलं मोठमोठ्या पदांवरती जातात त्याचेच मुलं फक्त वृद्धाश्रमामध्ये जातात आणि ज्याची घडण चांगली असते त्याचे आई वडील कधी वृद्धाश्रमामध्ये जात नाही. मी अनेक वृद्धाश्रमांना भेट दिली. वृद्धाश्रमांना भेट दिल्यानंतर त्या ठिकाणचे इंजिनियर, वकील आणि ॲटलिस्ट ज्या शाळेमध्ये शिकवणारा प्राध्यापकाचे वडील देखील आम्हाला वृद्धाश्रमामध्ये बघायला मिळाले. मग मला एक म्हणायचा एक प्रश्न आहे, तर वृद्धाश्रमामध्ये जर शिक्षकाच्या वडिलांना जर त्या ठिकाणी जाण्याची वेळ जर येत असेल तर ही शिक्षण व्यवस्था कोणत्या कोणत्या ठिकाणी नेऊन ठेवलेली आहे? सर्व गरीबाचा मुला, गरीबाच्या आई वडिलांना कधी वृद्धाश्रमात जाण्याची गरज दिसली का? कधी बघितलं का एखाद्या एखाद्या सर्वसामान्याचे वडील किंवा एका सर्वसामान्याची आई आम्ही वृद्धाश्रमात बघितली? अजिबात नाही. आम्ही बघतो कोणाला? एखादा वकील, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर. मग कुठली व्यवस्था कुठे नेऊन ठेवली? बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकतो, संघटित होतो आणि संघर्ष कुठं जाऊन भेटतो, कोणाच्या दावणीला जाऊन बसतो. आम्हाला आमची बाजू देखील मांडता आली पाहिजे, समजून घेता आली पाहिजे. आपल्याला आपला माणूस ओळखता आला पाहिजे. आपला माणूस कोण, परका माणूस कोण, आपल्याला कोणाच्याही दावणीला बांधायचं आणि पळत सुटायचं हे करू नका. हे तर सांगायचं ठरलं तर मला फक्त एक म्हणायचं आहे, जो आदर्श काका गवळींनी जो ठेवलेला आहे तो आदर्श देखील आपण ठेवला पाहिजे. आईची व्यथा आपण समजून घेतली पाहिजे. आपण म्हणतो आई आई ही काय करू शकते? आईनं जर ठरवलं तर या या महाराष्ट्रामध्ये काय, या भूतलावर देखील सुनामी आणण्याचं काम देखील घरातून होऊ शकतं. आणि ही स्त्री शक्ती जर एकत्र आली तर या जगामध्ये काही घडू शकतं. आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तर आपण जर आपल्या आई वडिलांना जर रिस्पेक्ट दिली, give respect and take respect जर दिली, तर मला तरी वाटतं तर आपला जो पाया आहे तो पाया मूलभूत गरजांनी चालेल. आणि आपल्याला आज या ठिकाणी सगळ्यांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि या ठिकाणी आमच्या संपूर्ण भोसले परिवाराच्या वतीने, Maharashtra Varta न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही देखील या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि आईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.